तर मित्रांनो, आज आपण माहिती बघणार आहे ती म्हणजे ई रिक्षाबद्दल. आपल्याला अवघे 15 दिवसच फॉर्म भरण्यासाठी दिलेले आहे, त्याबद्दलच आज आपण पूर्ण माहिती बघणार आहे. तर प्रहार दिव्यांग संघटना यांनी पत्र पण लिहिलेलं आहे त्यासाठी, आणि मी पण व्हिडिओ यासाठी बनवत आहे की जी ई रिक्षासाठी फॉर्मची तारीख आहे ते दिव्यांगासाठी वाढवून द्यावी, कारण की आणखी पण काही दिव्यांगांनी फॉर्म भरायचे राहिले आहे. जे नेमके म्हणजे गावातली जी दिव्यांग आहे 100% डिसेबिलिटी, त्यांना पण या योजनेबद्दल आणखी पण माहिती नाही आहे. तर मी सरकारला आणि महाराष्ट्र सरकारला अशी विनंती करतो की आम्हाला आणखी 15 दिवस आणखी हवे दिव्यांगांना फॉर्म भरण्यासाठी. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे आपला जर हा व्हिडिओ शेअर झाला तर मुख्यमंत्री साहेब ई रिक्षाची फॉर्मची तारीख पण वाढू शकणार. तर मित्रांनो, आपल्याला खूप गरजेचं आहे की ई रिक्षा जे 100% डिसेबिलिटी दिव्यांग आहे आणि त्यांना खूप गरज आहे ई रिक्षाची, त्यांना ई रिक्षा मिळावं आणि गावोगावी जे दिव्यांग असेल त्यांना ई रिक्षाचा फॉर्म भरणं खूप गरजेचं आहे, कारण की गावातल्या दिव्यांगांना कोणत्याच रोजगाराची संधी नाही आहे. अशा दिव्यांगांनी हा फॉर्म भरणे खूप गरजेचे आहे. मला खूप फोन येतात, कॉल येतात, मॅसेज येतात की फॉर्म कसा भरायचा, कुठे भरायचा. मी त्यांना पूर्णपणे माहिती सांगतो, पण आणखी पण काही दिव्यांग राहिले आहे त्यांनी फॉर्म भरायचा आहे. म्हणून मी महाराष्ट्र सरकारला पुन्हा अशी विनंती करतो की त्यांनी आणखी पण 15 दिवस तारीख वाढवून द्यावी दिव्यांगांसाठी ई रिक्षा फॉर्म भरण्यासाठी. आता आपण यानंतर जी प्रहार दिव्यांग संघटना यांनी एक लेटर लिहिले आहे ते बघणार आहे. तर चला ते लेटर पण आपण बघूया. मित्रांनो, ही ती लेटर आहे त्यामध्ये दिव्यांगांसाठी ई रिक्षासाठी तारीख वाढवावी असे यामध्ये नोटीस केली आहे. प्रहार दिव्यांग क्रांती संस्था महाराष्ट्र राज्य, रजिस्ट्रेशन नंबर पण आहे. प्रति मान्य व्यवस्थापक संचालन साहेब, महाराष्ट्र राज्य दिव्यांग वित्त विभाग, महाराष्ट्र शासन यांना हे पत्र लिहिलेलं आहे. तर तुम्ही एक पण बघू शकता, 4/2/2025 रोजी हे पत्र त्यांनी लिहिलेलं आहे. तर विषय होता, विषय पण तुम्ही बघू शकता, दिव्यांग व्यक्तींनी देण्यात येणाऱ्या फिरत्या वाहनावरील दुकान ई व्हेईकल अर्ज करण्याची मुदत वाढ मिळण्याबाबत. तोच विषय आहे, कारण की आणखी पण कोणकोणत्या दिव्यांगांनी जे गावातल्या मेन म्हणजे गावातील दिव्यांग आहे त्यांना आणखी पण माहीत नव्हतं, त्यांच्यासाठीच ई रिक्षाची फॉर्मची तारीख वाढवून देण्यात येण्याबाबत. तर सोमरमन तिथे महोदय, उक्त विषयावर निवेदन देण्यात येते की दिव्यांग व्यक्तींना स्वावलंबी करण्याच्या दृष्टीने हरित ऊर्जेवर चालणाऱ्या पर्यावरणस्नेही फिरत्या वाहनावरील दुकान ई व्हेईकलसाठी ऑनलाईन अर्ज करण्याची मुदत 6 फेब्रुवारी 2025 रोजी संपणार आहे. परंतु दिनांक 22 जानेवारीपासून सुरू झालेली ही योजना ग्रामीण भागातील वाडी वस्तीवर राहणाऱ्या दिव्यांगापर्यंत पोहोचलीच नाही. दिव्यांगासाठी मोफत असलेली या ई व्हेईकल योजनेचा प्रचार, प्रसार आणि प्रसिद्धी झालीच नाही. तसेच ग्रामीण भागातील दिव्यांगाकडे मोबाईल आणि इंटरनेटची सुविधा नसल्याने गरजू दिव्यांग या योजनेपासून वंचित राहणार आहे. जे मी तुम्हाला सांगितलं सर्वच की गावातील दिव्यांगासाठी, बघा, गावातील दिव्यांगाकडे मोबाईल नसतो, मोबाईल असतो तो इंटरनेट सुविधा नसते, सर्व असून पण त्याच्या मोबाईलमध्ये रिचार्ज नसतं. तर ह्या गोष्टी बा सरकारने लक्षात घ्याव्या, ह्या गोष्टी सर्व सरकारने लक्षात घ्याव्या. याकरिता सर्व बाबीचा विचार करून या योजनेचा आणखी 8 दिवसाची मुदतवाढ वाढवण्यात यावी. मी तर 15 दिवस म्हटलं आहे, यांनी तर 8च दिवस म्हटलं आहे. प्रति जिल्हा व्यवस्थापक दिव्यांग वित्त विकास व महाराष्ट्र कार्यालय छत्रपती संभाजीनगरवर हे नोटीस आपण त्यांना दिलेली आहे. यामध्ये शिवाजीराव गाळे नोटीस दिली आहे, त्यांचा मोबाईल नंबर पण आपल्याला इथं दिलेला होता. तथा जिल्हा अध्यक्ष प्रहार दिव्यांग क्रांती छत्रपती संभाजीनगर यामधून हे पत्र आलेलं आहे. म्हणजे सर्व दिव्यांग बांधवांसाठी हे पत्र लिहिलेलं आहे, कारण की दिव्यांग बांधवांनी जास्तीत जास्त प्रमाणे ई व्हेईकलचा फॉर्म भरण्यात यावा आणि जे गावातील दिव्यांग असेल त्यांना पण हा फॉर्म भरण्यात यावा, कारण की त्यांच्यापर्यंत आणखी पण माहिती पोचलेली नाही आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा आणि जे पण तुमचा कोणी मित्र मैत्रीण दिव्यांग असेल त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की पोचवा. आणि मित्रांनो, तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.